नमस्कार, मी अमोल मधुकर झगडे, राहणार बोरी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. माझ्याकडे एक 4-4.5 एकर द्राक्ष आहे. त्याचं नियोजन वडील आणि मी बघतो, दोघं आम्ही. तर आम्ही गेली 4 वर्ष झालं ग्रीन हार्वेस्ट स्पेशलचा वापर करतो आहे. तर आम्हाला चांगले रिझल्ट आलेले आहेत त्याचे. जमिनीची सुपीकता असेल, मुळ्यांची संख्या असेल, पांढरी मुळे असेल, त्याच्यामुळे आपल्याला वर कॅनॉपी म्हणा किंवा पाला म्हणा, पाल्याला चकाकी म्हणा, गडाची स्ट्रेंथ एकदम चांगली मिळालेली आहे. तर याच्या सततच्या वापरामुळे काय होतं, बेस आपला जमिनीचा चांगला होतो, त्याच्यामुळे आपल्याला वर जास्त काही लक्ष द्यावं लागत नाही जास्त. तर आपल्या बागेमध्ये अशी घडांची संख्या आहे बघा. आता हा नारायणगाव जंबूचा प्लॉट आहे. तर अशा पद्धतीने घड लागलेले आहेत बघा. घडांची संख्या तुम्हाला मोजून लावतो. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21. हा इथं 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49, 50, 51, 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 59, 60, 61, 62 घडांची संख्या आहे ह्या झाडावरती. तर अशा पद्धतीने व्यवस्थापन आहे झाडांचं. आणि मेन केनवर दोनच शूट ठेवलेले आहेत, बाकीचे सगळे वांज काढताना काढून टाकलेले आहेत, तरीसुद्धा एवढी संख्या आहे द्राक्षबाग. त्यामुळं चांगला रिझल्ट आहे आणि वापर करावा ग्रीन हार्वेस्टचा.